नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. आजचा तसेच येणाऱ्या दोन दिवसाचा हवामान अंदाज पाहूया. काल आमचा व्हिडिओ झाला नाही आहे, म्हणजे आला नाही, कारण मोबाईलचा डिस्प्ले खराब झाला होता. आता डिस्प्ले घालून परत चालू केलेला आहे. आता एकंदरीत वातावरण बघायला तर मान्सून वारे सर्वत्र पोचलेले आहेत आणि द्रोणीय स्थिती नागपूर, हैदराबाद ह्या साईडला, पंढरपूर, तुळजापूर ह्या साईडला द्रोणीय हवेची स्थिती बनलेली आहे तुळजापूर साईडला. आज सध्याच्या सॅटेलाईट मॉडेलवरून पाहायला गेलं तर धनबाद आणि कोरबा ही जे महाराष्ट्राच्या पूर्वेकडे पूर्व बाजूतील जे प्रदेश आहेत, भाग आहेत, त्यात विजेच्या कडकडाटासह पाऊस मोठा चालू आहे. तिथं महाराष्ट्र लागून एक जगदलपूर ह्याही भागात पावसाचा जोर अधिक वाढलेला आहे. हा एक साडेसातचा सुमारासचा सॅटेलाईट मॉडेल आहे. ती सांगते बाबा त्या साडेसहा वाजल्यापासून पावसाचा जोर चालू आहे. विजापूर, बागलकोटला ह्या साईडला सुद्धा आणि दक्षिण भागातसुद्धा पावसाचा जोर पकडलेला आहे. बेंगळुरू, तिरुचिरापल्ली ह्या भागात एकंदरीत सध्या स्थिती पाहायला गेलं तर आज सध्या पण पावसाचा जोर आहे. मंगळूर, कोयंबतूर, तिरुचिरापल्लीला सुद्धा सध्या जोर आहेच आणि कोरबाला विजेच्या कडकडासह पाऊस चालू आहे आणि इकडे रायपूर, जगतपूर, चंद्रपूरला सुद्धा विजेच्या कडकडासह पाऊस साईडला चालू आहे. पहाटे म्हणजे आज रात्रीतून पाहायला गेलं तर सोलापूर, हैदराबाद, नांदेड, लातूर परिसर या भागात हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि नेल्लोर, विजयवाडा ह्या परिसरात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिथून पुढे पाहायला गेलं तर कडकडाटी पाऊस असणार आहे. लातूर, उदगीर, अहमदापूर ही जे आहेत ह्या भागामध्ये कडकडाटी पाऊस होणार आहे रात्रीतून. आणि तिथून आणि आणखीन पहाटे पहाटे बघायला तर सोलापूर, तुळजापूर ह्याही भागात एकंदरीत पाहता पावसाने जोर सुरुवात पावसाने जोर करायला सुरुवात केलेली आहे. पाऊस सर्वत्र पडणार आहे असं यावरून दिसतं. पेठ, लातूर, तुळजापूर काय हे सुद्धा, परळी ह्या भागातसुद्धा या परिसरात बऱ्यापैकी हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पेठ, लातूर, तुळजापूरला सुद्धा पहाटे पहाटे चांगला पाऊस पडेल. आणि उद्या उद्याच्या भागात पाहायला गेलं तर असा उद्या सकाळपर्यंत पाच सहापर्यंत येऊन तुळजापूरला पाऊस हजेरी लावणार आहे आणि तिथून पुढे पावसाची वाटचाल सांगली, परत इथे उरलेले महाराष्ट्र जिल्हे पाऊस चालू होणार व्हायला अनुकूल वातावरण आहे. पहाटे पहाटे बघायला तर दापोली, मुंबई परिसर, पुणे घाट परिसर जे आहेत त्यात हलकासा पाऊस अपेक्षित आहे.
तापमानाचा विचार करायला तर नाशिक, जळगाव नाशिक जळगाव छत्रपती संभाजीनगर, सांगली या परिसरामध्ये चोवीस सेल्सिअस तापमान आहे आणि पूर्व भागात पाहायला गेलं तर तीस एकतीस सेल्सिअस तापमान आहे. महाराष्ट्रात कर्नाटकसुद्धा भागातसुद्धा सव्वीस सत्तावीस सेल्सिअस तापमान नोंद होणार आहे. उद्यापासून विजाच्या कडकडासह वादळी पाऊस होणार आहे आणि तो कुठं कुठं होणार आहे, कसा होणार आहे हे पुढे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ जरा मोठा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या साधारणतः सकाळपासून असं लातूर, सोलापूर, कलबुर्गी, विजापूर परिसरात ह्या परिसरात पावसाने जोर पकडलेला असेल. मंगलोर, बेंगालूर, कोयंबतूर, तिरुचिरापल्ली, वेल्लोर ही पावसाने व्यापलेला हलका मध्यम पाऊस चालूच असणार आहे. सांगली, सोलापूर आणि नांदेड परिसरात दुपारपर्यंत पावसाची कोणतीही शक्यता नाही. एकदा पाऊस उघडून गेल्यानंतर, सकाळचा सकाळ पाऊस उघडून गेल्यानंतर पावसाची शक्यता नाही आहे दुपारपर्यंत. दक्षिण भागातच मंगलोर, बेंगालूर ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता त्या साईडला आहे. बाकी कर्नाटकामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. दुपारचा तापमानाचा विचार केला तर चाळीस एक्केचाळीस ते त्रेचाळीस सेल्सिअस तापमान महाराष्ट्राच्या पूर्व दक्षिण दिशेला आहे आणि पश्चिम बाजूला सांगली, हुबळी ह्या पट्ट्यात अडतीस ते चाळीस सेल्सिअस तापमान उद्या नोंद होणार आहे. उद्याही उकाडा भरपूर आहे. सांगली परिसरात चारच्या पुढे पावसाने जोर पकडलेला असेल. सांगली, विजापूर, बागलकोट, गोकाक, कोप्पल हे मॉडेल सांगते की गोवा, पणजीसुद्धा पावसाने उद्या जोर पकडलेला असेल. पाऊस गडगडाटी वादळी पाऊस होणार आहे उद्या. हुबळी, कोप्पल, दावणगिरी या परिसरातसुद्धा बऱ्यापैकी चांगला मुसळधार पाऊस पडणार आहे दावणगिरी परिसरात. आणि इकडे बीड, लातूर, नांदेड, पुसाड, लोणार ह्या भागातसुद्धा उद्या पाऊस आहे. हलका मध्यम परंतु वादळी पाऊस असणार आहे. विजेचा कडकडाटासह उद्या पाऊस असणार आहे. आहे इकडे बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, इंदापूर परिसरात पाऊस जोरात म पावसाची हजेरी असेल. पंढरपूर, सोलापूर साईडला पाऊस जोरात असणार आहे. इकडे इंडी इंडी विजापूर परिसरातसुद्धा आठ वाजता आठ वाजेपर्यंत पाऊस असणार आहे. सांगली, जत ह्या साईडला सुद्धा सांगली भागात तीन पाऊस उद्या असणार आहे. एकंदरीत या मॉडेलनुसार उद्या मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, बीड, लोणार, पुसाड, नांदेड, लातूर या परिसरात पावसाची शक्यता जास्त आहे. लातूरला पाऊस जास्त असणार. सोलापूर, अकलूज, विजयपूर, कलबुर्गी, बिदर, सांगली परिसर, सांगलीचा पूर्व परिसर या परिसरामध्ये उद्या पावसाची शक्यता जास्त आहे. पणजी, हुबळी, कोप्पल ह्या साईडला सुद्धा पावसाची शक्यता चांगली आहे गोकाकपर्यंत.
एकंदरीत पाहता सर्वत्र भागात पावसाची शक्यता, संपूर्ण कर्नाटक साईडला सुद्धा पावसाची शक्यता उद्या बनत चाललेली आहे आणि ही शक्यता हलका मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता असणार आहे. एकंदरीत दहा दिवसांना जर ही ह्यो पावसाचा जोर दहा दिवस टिकणार आहे मित्रांनो. दहा दिवसापर्यंत पावसाला चांगलेच रिपरिप म्हणा मुसळधार पावसाची शक्यता ही दाखवत आहे. असा त्याच्या सॅटॅलाइट मॉडेल तुमच्या पुढे दिसतच आहे. अशा पद्धतीने ते पाऊस दहा दिवसापर्यंत असणार आहे. धन्यवाद.